पिकअपच्या धडकेत तरुणाचा जागीच मृत्यू. नमस्कार, महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीसमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया आता सविस्तर माहिती. मजुरी करून घराकडे परतणाऱ्या तरुणाला पिकअपची धडक बसल्याने या तरुणाचा जागीच दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. सदरील घटना ही दिनांक बारा जुलै दोन हजार चोवीस रोजी घडली असून तालुक्यातील सकनूर येथे राहणारा मयत दत्ता व्यंकट नागरवाड वय अठ्ठावीस वर्ष हा तरुण पिंपळकुंठा येथे मजुरी करून रिक्षाने घरी येत असताना झालेल्या अपघातात तरुणाचा मृत्यू झाला आहे. सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार वार शुक्रवार दिनांक बारा जुलै दोन हजार चोवीस रोजी सकनूर येथील सात ते आठ व्यक्ती पिंपळकुंठा येथे मजुरी करण्याकरिता गेले होते. दिवसभर काम करून रात्री आठच्या सुमारास आपल्या मूळ गावी सकनूर येथे रिक्षाने निघाले होते. बाराहळीहून जाहूरकडे जाणाऱ्या एम एच बारा आर एन झिरो तीन झिरो तीन या क्रमांकाच्या पिकअपने चिंदलदेवी फाटा येथे वळणावर रिक्षाला कट मारण्याचा प्रयत्न केला. यात सकनूर येथील रिक्षात समोरील सीटवर बसलेल्या दत्ता नागरवाड या तरुणाच्या उजव्या पायाला पिकअपची जोरात धडक बसली व युवकास पिकअपने सात मीटर अंतर फरफटत नेले. त्यात युवकाचा जागीच दुर्दैवी मृत्यू झाला, तर रिक्षातील किरण गौतम गायकवाड या तरुणास ही गंभीर इजा पोहोचली आहे. त्यामुळे त्यास उपचाराकरिता बाराहाळी येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल करण्यात आले. मात्र त्याची प्रकृती चिंताजनक असल्याचे कारणास्तव त्याला पुढील उपचाराकरिता मुखेड येथे हलवण्यात आले आहे. तर पुढील कारवाई सुरू असल्याचे पोलीस उपनिरीक्षक अमर केंद्रे यांनी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना सांगितले. महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीससाठी महाराष्ट्र प्रतिनिधी सतीश वाघमारे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.